नमस्कार. आज आपण namo drone didi योजनेबद्दल बोलणार आहोत. विशेषतः महाराष्ट्रातल्या महिला बचत गटांना drone अनुदानासाठी अर्ज कसा करायचा याची संपूर्ण प्रक्रिया आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग शु सुरुवात करूया. सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचा आकडा आठ लाख रुपये. हो, या योजनेअंतर्गत पात्र महिला बचत गटांना drone घेण्यासाठी तब्बल आठ लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळू शकते. तर मग ही namo drone didi योजना नक्की आहे तरी काय? सोप्या शब्दात सांगायचं तर ही केंद्र सरकारची एक जबरदस्त योजना आहे. हिची दोन मुख्य उद्दिष्ट आहेत. एक म्हणजे आपल्या शेतीला आधुनिक बनवणं आणि दुसरं महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं. यातून बचत गटांना फक्त drone च नाही, तर एक नवा व्यवसाय आणि उत्पन्नाचा मार्गही मिळतो. आज आपण या पाच टप्प्यांमधून संपूर्ण अर्ज प्रक्रिया व्यवस्थित समजून घेणार आहोत. चला, पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. बघूया की हे आठ लाख रुपये नक्की कसे मिळतात आणि त्याचा आर्थिक गणित काय आहे. आता ही स्लाइड खूप खूप महत्वाची आहे, जरा नीट बघा. इथे वेगवेगळ्या गटांना किती अनुदान मिळतं हे दिलंय, पण आपलं लक्ष आहे महिला बचत गटांवर. त्यांना मिळते तब्बल ऐंशी टक्के अनुदान, म्हणजे आठ लाख रुपयांपर्यंतची थेट मदत. बाकीच्या गटांच्या तुलनेत हा आकडा खूप मोठा आहे आणि हीच या योजनेची खरी ताकद आहे. आता पुढचा मुद्दा. महाराष्ट्रात या अनुदानासाठी अर्ज करायचा असेल तर कुठे जायचं? त्यासाठी एकच ठिकाण आहे आणि ते म्हणजे सरकारचं MahaDBT पोर्टल. हे आहे ते पोर्टल. सगळं काही ऑनलाईन आहे. अर्ज भरणं, कागदपत्र अपलोड करणं आणि नंतर आपला अर्ज कुठपर्यंत आलाय हे तपासणं, या सगळ्या गोष्टी याच एका वेबसाईटवरून होतात. आणि हो, एक सगळ्यात मोठा बदल झालाय, तो म्हणजे आधी जी लॉटरी पद्धत होती ना, ती आता बंद झालीय. आता नियम सरळ आहे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड, म्हणजे जो आधी आणि अचूक अर्ज करेल त्याला प्राधान्य मिळणार. त्यामुळे आता अजिबात वेळ घालून चालणार नाही. तयारी पक्की आणि अर्ज वेळेत, हेच महत्वाचं. आता अर्ज भरायला बसण्याआधी काही पूर्वतयारी करणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमची प्रक्रिया एकदम सोपी होईल आणि चुका होणार नाहीत. ही आहे तुमच्या कागदपत्रांची चेकलिस्ट. ही सगळी कागदपत्र आधीच स्कॅन करून तयार ठेवा. यातल्या दोन गोष्टींवर विशेष लक्ष द्या. एक म्हणजे drone चं कोटेशन हे डीजीसीए मान्यताप्राप्त विक्रेत्याकडूनच हवं आणि दुसरं म्हणजे बचत गटाचा ठराव, ज्याला हमीपत्र असंही म्हणतात. आणखी एक महत्वाची गोष्ट, drone निवडताना खूप काळजी घ्यायची आहे.
तुम्ही जे मॉडेल निवडाल ते डीजीसीए मान्यताप्राप्त आणि राज्य सरकारने मान्यता दिलेल्या कंपनीचं असणं बंधनकारक आहे. नाहीतर अर्ज बाद होऊ शकतो. चला तर मग आता आपण प्रत्यक्ष अर्ज कसा भरायचा या प्रक्रियेकडे वळूया. MahaDBT पोर्टलवर एक एक पायरी कशी पूर्ण करायची ते पाहू. सुरुवातीला बचत गटाच्या अधिकृत व्यक्तीला त्यांच्या फार्मर आयडीने लॉग इन करावं लागेल. यासाठी आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो टाकावा लागतो. लॉग इन झाल्यावर समोर दिसणाऱ्या पर्यायांमधून कृषी यांत्रिकीकरण हा पर्याय निवडायचा आहे. हे बघा, साधारणपणे अशी स्क्रीन तुम्हाला दिसेल. इथे मुख्य घटक म्हणून शेतीसाठीची यंत्रसामग्री निवडा आणि मग त्यातल्या पर्यायांमधून drone किंवा संबंधित उपकरणं निवडा. एकदा उपकरण निवडलं की मग पुढची माहिती काळजीपूर्वक भरा. आपण जी कागदपत्र तयार ठेवली होती ती इथे अपलोड करा. अर्ज सबमिट झाला की तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D मिळेल. तो नंबर व्यवस्थित लिहून ठेवा, कारण तुमच्या अर्जाचं पुढे काय झालं हे समजण्यासाठी तोच कामी येणार आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्ज भरून झाला, पण इथून पुढचा प्रवास कसा असतो? आता आपण मंजुरी मिळाल्यापासून ते अनुदानाचे पैसे खात्यात येईपर्यंतचे टप्पे पाहूया. ही टाईमलाईन समजून घेणं फार गरजेचं आहे. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला एक पूर्वसंमतीपत्र मिळेल. आणि एक गोष्ट अगदी लक्षात ठेवा, हे पत्र हातात आल्याशिवाय drone विकत घ्यायची घाई करायची नाहीये. पत्र मिळालं की मग drone खरेदी करा. त्याचं जीएसटी बिल पोर्टलवर अपलोड करा. त्यानंतर एक अधिकारी येऊन ड्रोनची प्रत्यक्ष पाहणी करतील आणि सर्व प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यावर अनुदानाची रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीद्वारे थेट बचत गटाच्या बँक खात्यात जमा केली जाते. आणि ह्याचसाठी हा सगळा खटाटोप आहे. एका अभ्यासात असं दिसून आलंय की या योजनेमुळे फक्त शेतीच सुधारली नाही, तर ग्रामीण महिलांच्या हातात पैसा आलाय, त्यांच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार झालेत आणि त्यांचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलत आहे. शेवटी एक प्रश्न मनात येतोच की namo drone दीदीसारखं मॉडेल, जिथे तंत्रज्ञान आणि आर्थिक मदत थेट महिलांच्या हातात दिली जाते, हे आपल्या देशातल्या ग्रामीण उद्योजकतेला चालना देण्यासाठी खरंच एक आदर्श मॉडेल ठरू शकतं का? यावर विचार करायला नक्कीच हवा.